नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता अकरावी विषय भूगोल, यामध्ये आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये प्रकरण क्रमांक एक याविषयीची माहिती घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण प्रकरण क्रमांक दोन विदारण आणि विस्तृत झीज या घटकाला सुरुवात करणार आहोत. त्यातला उपघटक आज आपण विदारण हा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण क्रमांक दोन विदारण व विस्तृत झीज याची माहिती घेत असताना आपल्याला सुरुवातीलाच त्यांनी काय म्हटलंय पहा, थोडे आठवूया. यामध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे, आकृती क्रमांक दोन पॉईंट एक, हिचं निरीक्षण करायचंय आणि या निरीक्षणानंतर या आकृतीखाली दिलेले आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. आता बारकाईने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला ही आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये आपल्याला ही नावं जर आपण पाहिली, मॅग्मा असेल, लाव्हा, अग्निजन्य खडक, लावारसाचे घनीभवन, मॅग्मा कोठी, खडकाचे वितळणे, रूपांतरित खडक, पुनर्स्फटिकीकरण आणि रूपांतरण, स्तरित खडक, थर, संचय, अपक्षरण व वहन, पृष्ठभागावरील खडकाचे विदारण किंवा अपक्षरण अशी वेगवेगळी नावं आपल्या या ठिकाणी दिलेली आहेत. आणि साधारणपणे या आकृतीमध्ये आपल्याला संचयन झालेली जागा असेल, त्यानंतर या ठिकाणी असलेला भूअंतर्गत भागामधील भाग असेल, या ठिकाणी पर्जन्य पडताना दाखवलेला आहे, असे विविध घटक जे आहेत ते आपल्या या ठिकाणी दाखवलेले आहेत. तर याचं निरीक्षण केल्यानंतर या आकृतीमध्ये दाखवलेल्या घटकाला अनुसरून विचारलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपल्या या ठिकाणी द्यायची आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न विचारलाय पहा, आकृतीमध्ये दाखविलेल्या खडकाचे प्रकार ओळखा. आता या ठिकाणी खडक नाव लिहिलेले पहा आपल्या या ठिकाणी लगेच दिसतील, अग्निजन्य खडक हा प्रकार पहिला. त्यानंतर या ठिकाणी पहा स्तरित खडक हा प्रकार दुसरा आणि रूपांतरित खडक हा प्रकार तिसरा. म्हणजेच या दिलेल्या आकृतीमध्ये किंवा दाखवलेल्या या आकृतीमध्ये दाखवलेले जे खडकाचे प्रकार आहेत ते आपल्या ठिकाणी तीन दिसतात, अग्निजन्य खडक, रूपांतरित खडक आणि स्तरित खडक. त्यानंतर उत्पत्तीनुसार त्यांचा क्रम लावा. आता या ठिकाणी आपल्याला माहिती असावं, सर्वप्रथम पृथ्वी निर्माण होत असताना अगदी सर्वात प्रथम जो कठीण भाग निर्माण झालेला आहे तो आहे अग्निजन्य खडकाचा, आणि म्हणून सर्वप्रथम निर्मिती ही अग्निजन्य खडकाची झालेली आहे. त्यानंतर या अग्निजन्य खडकाचं अपक्षरण, विदारण होऊन विविध प्रकारचे इतर बाह्यकारके म्हणजे उदाहरणार्थ ऊन, वारा, पाऊस म्हणजे पर्जन्य, याबरोबर या अग्निजन्य खडकाचे विविध भाग ज्यांचं विदारण झालेलं आहे असे घटक वाहत्या पाण्यावर जाऊन खोलगट भागामध्ये त्याचे थरावर थर साचतात आणि त्यापासून स्तरित खडक निर्माण होतो. असा हा दुसरा खडक आपल्याला सांगतो. आणि अशा स्तरित खडकांवर किंवा जे खडक बनलेले आहेत त्या खडकावर भूअंतर्गत भागातील ज्या हालचाली आहेत, तापमान आहे, याचा परिणाम होऊन वेगळ्या गुणधर्माचा खडक तयार होतो, त्याला म्हणतात रूपांतरित खडक. म्हणजे पहिला बनला तो अग्निजन्य खडक, दुसरा स्तरित खडक आणि तिसरा आहे तो रूपांतरित खडक. असा क्रम आपल्याला उत्पत्तीनुसार लावता येईल. त्यानंतर पहा, स्तरित खडकाची निर्मिती कशी होते, जे मी यापूर्वी बोललो, लगेच परत सांगूया आपण. स्तरित खडक यालाच दुय्यम खडक असे म्हटलं जातं, ज्यामध्ये भूपृष्ठावरील खडकाचं विदारण किंवा अपक्षरण झाल्यानंतर या विविध माध्यमांच्या सहाय्याने पहा या ठिकाणी आकृत्या दाखवल्या, छोट्या छोट्या या नद्या वाहताना दिसतात, त्यामध्ये खडकांचं झालेलं जे विदारण किंवा अपक्षरण जे आहे ते गाळाच्या स्वरूपामध्ये वाहत येताना या ठिकाणी संचयन होत. असे संचयन झालेले भाग थरा त्याचे थरावर थर साठतात, वरच्या थरातला खालच्या थरावर दाब पडतो आणि अशा अनेक थर झाल्यामुळे त्या ठिकाणी वरच्या दाबामुळे आणि अंतर्गत भागातील उष्णतेमुळे खडकाची निर्मिती होते, त्याला स्तरित खडक असे म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार काय विचारलाय पहा, कोण कोणत्या घटकामुळे खडकाचे लहान तुकडे होऊ शकतात. आता या ठिकाणी उष्णता असेल, पर्जन्य असेल, वारा असेल, हे जे बाह्य कारक आहेत की ज्याचा आघात भूपृष्ठावरील खडकांवर होतो आणि त्यामुळे खडकाचे लहान लहान तुकडे होऊ शकतात. कोणता खडक सहजतेने तुटेल सकारण सांगा. स्तरित खडक जो आहे तो सहजतेने तुटेल, कारण त्याचं या स्तरित खडकाची जी निर्मिती आहे ती निर्मिती ही थरावर थर जोड त्यामध्ये जास्त असतात आणि त्यामुळे तुलनेने इतर दोन खडकापेक्षा तो खडक जो आहे तो सहज तुटेल, हे त्याचं उत्तर आपल्या या ठिकाणी सांगता येईल. यानंतर या आकृतीचं आपल्या या ठिकाणी भौगोलिक स्पष्टीकरण दिलेलं आहे. पहा काय म्हटलंय, पृथ्वीवर अग्निजन्य खडक, स्तरित खडक आणि रूपांतरित खडक असे खडकाचे तीन प्रकार आढळतात. पृथ्वी पृष्ठावर ज्वालामुखीतून बाहेर पडणाऱ्या लाव्हारसापासून अग्निजन्य खडक निर्माण होतात. हा पृथ्वीवरील प्रथम निर्माण झालेला खडक आहे. पृथ्वीवरील खडकाचे लहान लहान तुकडे होतात. त्याबद्दल आपण आकृती क्रमांक दोन पॉईंट एक पाहायचे आहे. ते वाहून नेले जाऊन अन्य ठिकाणी एकमेकावर स्तराच्या स्वरूपात संचयित होतात. या अवसादात अन्य जैविक घटकही मिसळले जातात. यावर प्रचंड दाब पडत असल्यामुळे व लुकण पदार्थाद्वारे स्तरित खडकाची निर्मिती होते. रूपांतरित खडकाची निर्मिती ही अग्निजन्य आणि स्तरित खडकावर प्रचंड दाब पडल्याने व उष्णता निर्माण झाल्याने होते. खडक कसे तुटू शकतात? भूपृष्ठावर उघड्या पडलेल्या खडकावर त्या भागातील हवामानाचा प्रभाव पडतो.
पाणी, दाब, उष्णता इत्यादीमुळे खडकाचे खंडन होते. एकसंघ खडकापेक्षा जोड किंवा स्तर असलेले खडक सहज तुटू शकतात. सर्वसाधारण अग्निजन्य खडकापेक्षा स्तरित खडक सहज तुटतात. त्यानंतर विदारण. तर विदारण म्हणजे काय याविषयीची माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. पहा काय म्हटलंय, भूपृष्ठावरील खडक तुटतात, त्यातील कण सुटे होतात, यामुळे खडक कमकुवत बनतात, त्यात विलगीकरण व विघटन या प्रक्रिया घडतात, यालाच विदारण प्रक्रिया असे म्हणतात. काय म्हटलंय, भूपृष्ठावरील खडक तुटतात, त्यातील कण सुटे होतात आणि त्यामुळे खडक कमकुवत बनतात, त्यामध्ये विलगीकरण आणि विघटन ही या प्रक्रिया ज्या आहेत त्या घडतात. या संपूर्ण प्रक्रियेला विदारण प्रक्रिया असं म्हणतात. विदारण हे पाणी व तापमान यांच्या क्रियेतून घडून येते. विदारणामध्ये पदार्थाचे स्थानांतर किंवा वहन अतिशय कमी किंवा होत नाही. विदारण प्रक्रिया ही एका जागेवरच घडते. विदारणामुळे खडक झिजतात, पृष्ठभाग विलग होतो व मूळ खडकाचा आकार बदलतो. म्हणजे विदारण प्रक्रियेमध्ये जी प्रक्रिया घडते ही एका जागेवरच घडलेली आपल्याला दिसून येते. त्या ठिकाणावरूनच त्या ठिकाणी असणारं पाणी किंवा तापमान यासारख्या ज्या क्रिया आहेत याचा परिणाम होऊन त्या ठिकाणी खडकाची जो भाग आहे त्याची झीज होते किंवा त्याचा पृष्ठभाग जो आहे तो वेगळा म्हणजे विलग होतो आणि त्यामुळे मूळ खडकाचा आकार बदलतो. या संपूर्ण प्रक्रियेला विदारण प्रक्रिया असे म्हणतात. अशा या विदारणाचे प्रकार आपल्याला या ठिकाणी दिलेत. पहा, खडक कायिक किंवा रासायनिक पद्धतीने विदारित होतो. कायिक विदारण आणि रासायनिक विदारण. आता कायिक विदारण जे आहे त्यामध्ये खडकाचा मूळ गुणधर्म जो आहे तो बदलत नाही, पण रासायनिक मध्ये मात्र त्याचा मूळ गुणधर्म बदलतो, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे विदारणाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात, कायिक विदारण आणि रासायनिक विदारण. विदारणावर परिणाम करणारे घटक जसे पाणी, उष्णता आणि दाब दोनही प्रकारच्या विदारण प्रक्रियेत कार्यरत असतात. म्हणजे कायिक विदारणामध्ये घटक कार्य कार्यरत आहेत आणि रासायनिक क्रियांमध्ये किंवा रासायनिक विदारणामध्ये सुद्धा हे घटक कार्यरत असतात. भिन्न खडक व वेगवेगळ्या हवामानात त्याचे परिणाम कमी अधिक दिसून येतात. आपण विदारण विदारणावर परिणाम करणारे जे घटक आहेत त्यांचं कार्य या ठिकाणी आपल्याला पाहावायचं आहे. पहा, साधारणपणे विदारणावर परिणाम करणारे जे घटक आहेत त्यांचं कार्य पाहत असताना आपल्याला काही घटक या ठिकाणी दिले. पहा, त्यातला पहिला घटक आहे विदारणावर परिणाम करणारा तो म्हणजे पाणी. यामध्ये पाणी या घटकाचा विदारणावर परिणाम होत असताना ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि क्षार या घटकाचा पाण्यामध्ये कशा प्रकारे विदारण प्रक्रियेवर परिणाम होतो याविषयीची माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरा जो मुख्य घटक आहे विदारणावर परिणाम करणारा तो म्हणजे उष्णता आणि तिसरा घटक आहे दाब. म्हणजेच विदारण प्रक्रिया जी घडते या क्रियेवर जे घटक कार्य करतात त्या घटकांचं कार्य होत असताना जे प्रमुख घटक आहेत त्यातला पहिला घटक आहे पाणी, दुसरा आहे उष्णता आणि तिसरा आहे दाब. या ठिकाणी त्यातला पहिला घटक आपण पाहतोय पहा, पाणी. आता पाणी कशा प्रकारे विदारण प्रक्रियेमध्ये परिणाम करतं याविषयीची आकृती आपल्या या ठिकाणी सर्वप्रथम दाखवले पहा, ते पहा. आकृती क्रमांक दोन पॉईंट दोन, गोठण आणि विद वितळण विदारण. आता या आकृतीचं आपण निरीक्षण केलं तर पहा या ठिकाणी आपल्याला काय दाखवलंय, पाणी दाखवलेलं आहे. पहा कुठे आहे, खडकामध्ये असलेली फट किंवा भेग आहे, त्या भेगेमध्ये पाणी साठलेलं आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी काय केलंय, तेच पाणी या ठिकाणी काय झालंय, त्याचं एक प्रकारे घनीकरण किंवा त्या ठिकाणी त्याचं हिम किंवा बर्फामध्ये रूपांतर झालेलं आहे. अशा प्रकारची क्रिया म्हणजे एक गोठण्याची क्रिया आणि वितळण्याची क्रिया वारंवार झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या खडकाच्या भेगेमध्ये किंवा जी खडकाला चीर पडलेली आहे, प्रस्तरभंग आहे, त्याच्यावर ताण पडतो आणि तो खडक हा त्या मुख्य खडकापासून वेगळा होतो, त्यालाच आपण विदारण क्रिया झाली असं म्हणतो. या ठिकाणी पहा, पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला पाणी दाखवलं, दुसऱ्या याच्यामध्ये बर्फ दाखवलाय आणि बर्फ झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला चीर किंवा भेग पडलेली आहे. आणि तिसऱ्या आकृतीमध्ये मुख्य खडक जो होता तो दोन भागामध्ये विभागला गेला, म्हणजे तुटलेला आहे. म्हणजे या ठिकाणी विदारण क्रिया घडलेली आहे. कशामुळे घडली, तर पाण्याच्या गोठण्यामुळे किंवा पाण्याच्या वितळण्यामुळे. या ठिकाणी वितळलेलं पाणी आहे, या ठिकाणी गोठलेलं पाणी आहे. या क्रियेमुळे आपल्याला या ठिकाणी विदारण झालेलं आहे हे या आकृतीच्या साहाय्याने दिसून येतं. काय म्हटलंय पहा या ठिकाणी, पाणी हा सर्वसामान्यतः महत्त्वाचा घटक असून त्याची विदारणात महत्त्वाची भूमिका असते. प्रदेशाच्या हवामानावर पाण्याची उपलब्धता अवलंबून असते. खडकातील लहान भेगा आणि छिद्रांमध्ये पाणी शिरते. जेथे दैनिक तापमान कक्षा उच्च असते अशा प्रदेशात भेगांमध्ये शिरलेले पाणी रात्रीच्या वेळी गोठते. दिवसाच्या कालावधीत त्याचे पुन्हा पाण्यात रूपांतर होते. जेव्हा पाणी गोठते त्यावेळी त्याच्या आकारमानात वाढ होते, त्यामुळे खडकाच्या भिंतीवर त्याचा दाब पडून भेग रुंदावते. ही क्रिया सतत चालू राहिल्याने अखेरीस खडक तुटतो. या प्रक्रियेला गोठण वितळण प्रक्रिया असे म्हणतात. म्हणजे पाणी हा विदारणावर परिणाम करणारा एक प्रमुख घटक आहे, जो आपल्याला या ठिकाणी आकृती दोन पॉईंट दोन मध्ये दाखवलेला आहे. आता या ठिकाणी मध्य आणि निम्न अक्षवृत्तावरील जास्त उंचीचा प्रदेश, उच्च अक्षवृत्तीय प्रदेश आणि पर्वतीय प्रदेशामध्ये ही क्रिया प्रामुख्याने घडते. कोणती क्रिया? गोठण आणि वितळण जी आहे ही क्रिया. मध्य आणि निम्न अक्षवृत्तावरील उंच किंवा जास्त उंचीचे जे प्रदेश आहेत ते प्रदेश, उच्च अक्षवृत्तीय प्रदेशातील किंवा उच्च अक्षवृत्तीय प्रदेश आणि पर्वतीय प्रदेशात ही क्रिया घडून येते. वालुकाश्म, कोणी वालुकाश्म, त्यालाच ग्रीट म्हणतात, आणि पिंडाश्म यासारख्या स्तरित खडकाचे पाण्यामुळे सहज विलगीकरण होते. पाण्यामुळे रासायनिक विदारण घडून येते, ते दोन तऱ्हेने होते. पहा, पाण्यातील रेणूचा खडकातील असलेल्या खनिजांशी संयोग घडून येतो, त्यामुळे होणाऱ्या विदारणास जलीय अपघटन असे म्हणतात. परत एकदा ऐका, पाण्यातील रेणूचा खडकात असलेल्या खनिजांशी संयोग घडून येतो, त्यामुळे होणाऱ्या विदारणास जलीय अपघटन असे म्हणतात. पाण्याला सहजगत्या प्रतिसाद देऊ शकणाऱ्या खनिजांपासून जर खडक तयार झाला असेल तर खनिजाचे नवीन संयुगे होऊन खडकाचे जलीय अपघटना घटनातून सहज विघटन होते. ज्या अग्निजन्य खडकामध्ये सिलिकेट खनिजे जास्त असतात त्या खडकामध्ये ही प्रक्रिया सहजगत्या खडकातील खनिजांची रासायनिक रचना बदलून तयार झालेली संयुगे जलीय अपघटनामुळे खडकाचे विघटन घडवून आणतात. कायिक व रासायनिक विदारणासाठी मृदेत किंवा हवेत असलेले आर्द्रतेच्या स्वरूपातील पाणी पुरेसे असते. पाण्यामुळे द्रावीकरणाद्वारे देखील रासायनिक विदारण घडून येते. खडकातील काही खनिज खडकातील पाण्याशी किंवा हवेतील आर्द्रतेमुळे देखील विरघळतात. या प्रक्रियेस द्रावीकरण असे म्हणतात. परत एकदा लक्षात घ्या, खडकातील काही खनिज खडकातील पाण्याशी किंवा हवेतील आर्द्रतेमुळे देखील विरघळतात. या प्रक्रियेस द्रावीकरण असे म्हणतात. अशी खनिज विरघळल्याने आम्लाची निर्मिती होते व ते पाण्याबरोबर निघून जातात. यामुळे खडकाचे विघटन घडून येते, ते आम्ल निर्मिती करतात. मूळ खडक विरघळतो आणि पुढे त्याचे रासायनिक अपघटन होते. कॅल्शियम, मॅग्नेशियम, नायट्रेट इत्यादी सारखी खनिजे पाण्यात विरघळतात. उदाहरणार्थ चुनखडकातील कॅल्शियम पाणी आणि हवेच्या संपर्कात येतो व त्यामुळे कार्बोनिक आम्लाची निर्मिती होते. ही खनिजे पाण्यात विरघळतात आणि पाण्यातून दूरवर वाहून नेली जातात. त्यानंतर ऑक्सिजन पहा. खडकातील काही खनिजांचा पाण्यातील किंवा हवेतील ऑक्सिजनशी संयोग घडून येतो. सामान्यतः लोह म्हणजेच लोखंड आणि ॲल्युमिनियम सारखी खनिजे ऑक्सिजनशी संयोग पावून त्यांचे भस्मीकरण होते. भस्मीकरण झालेल्या खडकाची मूळ खडकाशी तुलना केल्यास त्याचा कठीणपणा कमी होतो, आकारमानात वाढ होते आणि रंगात बदल झालेला आढळतो. आकृती क्रमांक दोन पॉईंट तीन पाहायची आहे या ठिकाणी आपल्याला. लोह भस्मीकरणामुळे खडकाला तांबडा रंग प्राप्त होतो, तर ॲल्युमिनियम भस्मीकरणामुळे पिवळा रंग प्राप्त होतो. जेव्हा भस्मीकरण हे लोह किंवा पोलाद या धातूवर घडून येते तेव्हा त्यास गंज पकडला असे आपण म्हणतो. थोडक्यात खडकामध्ये जे खनिजे आहेत त्याचा संबंध पाण्याशी आला किंवा हवेतील ऑक्सिजनशी संयोग घडून आला तर या ठिकाणी त्या खडकामध्ये जर लोहाचं प्रमाण जास्त असेल आणि त्यामुळे भस्मीकरण झालेलं असेल तर त्या ठिकाणी त्याला तांबडा रंग प्राप्त होतो आणि जर ॲल्युमिनियमचं प्रमाण जास्त असेल त्या ठिकाणी भस्मीकरण प्रक्रिया घडलेली असेल तर त्या ठिकाणी पिवळा रंग प्राप्त होतो. हे या ठिकाणी ऑक्सिजन आणि पाणी यांचा खड खडकातील जे घटक आहेत म्हणजे खडकातील काही खनिजाचा पाण्यामधल्या किंवा हवेतील ऑक्सिजनचे संयोग घडून आल्यामुळे या क्रिया घडतात. या ठिकाणी पहा भस्मीकरण प्रक्रिया जी आहे ती दाखवलेली आहे. म्हणजे हा जो खडक आहे मूळचा, या खडकावर पाण्याचा संबंध आल्यामुळे किंवा पाण्यातील ऑक्सिजनचा आणि या खडकामध्ये असलेल्या लोहाचा संबंध आल्यामुळे या ठिकाणी या खडकाचा रंग जो आहे तो बदललेला आहे. म्हणजे या ठिकाणी पहा लालसर रंग जो तयार झालेला आहे ज्याला आपण गंज म्हणतो याची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. याच क्रियेला भस्मीकरण असं म्हटलेलं आहे. आकृती क्रमांक ही दोन पॉईंट तीन आहे. पहा या ठिकाणी आपल्याला म्हणतोय ना आकृती क्रमांक दोन पॉईंट तीन पहा, तर ती ही आकृती या ठिकाणी भस्मीकरणाची आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर कार्बन डायऑक्साईड पहा. कार्बन डायऑक्साईड मृदेतील खनिजांशी संपर्कात येतो. मृदेतील मृत घटकाचा म्हणजेच विघटनाच्या कुजण्याच्या प्रक्रियेतून कार्बन डायऑक्साईड निर्माण होतो. हा कार्बन डायऑक्साईड व हवेतील कार्बन डायऑक्साईड खडकातील खनिजांच्या संपर्कात येतो. फेल्डस्पार आणि कार्बोनेट सारखी खनिजांचे विघटन होते. विशेषतः चुनखडकी चुनखडीसारखा स्तरित खडकाबाबतीत हे घडते. आर्द्र हवामानात विदारण प्रक्रियेत पाणी मदत करते. शुष्क हवामानात पाण्याच्या अभावामुळे कार्बोनेट खडकाचे कडे तयार होतात आणि हे खडक विदारण प्रक्रियेस प्रतिरोध करतात. बहुधा कार्बनन आणि द्रवीकरण हे एकाच वेळी घडतात. चुनखडकावरील कार्बनन प्रक्रियेदरम्यान त्यातील कॅल्शियम आणि कार्बोनेट एकमेकापासून वेगळे होण्याची क्रिया घडते व चुनखडक विघटित होतो. त्यानंतर या ठिकाणी क्षार, खडकातील क्षार रासायनिक संयुगे असली तरी त्यामुळे देखील कायिक विदारण घडते. पुन्हा लक्षात घ्या, कायिक विदारणामध्ये मूळ गुणधर्म बदलत नाही. लक्षात, कॅल्शियम, सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम इत्यादी क्षार खडकात असतात. त्यांना उष्णता मिळाल्यास ते प्रसरण पावतात. त्यांच्या परिणामामुळे मूळ खडकात असलेल्या क्षाराचे स्फटिकीकरण घडते. स्फटिकीकरण झालेले क्षार कण मूळ खडकापासून वेगळे होतात व बाजूला पडतात, त्यामुळे खडक दुभंगतो. अशा प्रकारची विदारण प्रक्रिया ही जेथे कोरडा व दमट ऋतू एकामागोमाग येतात अशा प्रदेशात व सागरी किनाऱ्याच्या प्रदेशात प्रकर्षाने घडून येते. याच्या परिणामाने खडकाच्या खडकांना मधमाशाच्या पोळ्याप्रमाणे आकार प्राप्त होतो. हे आकार पाण्यामुळे होणाऱ्या कायिक आणि रासायनिक विदारणाच्या एकत्रित प्रभावाची उदाहरणे आहेत. या ठिकाणी आपल्याला आकृती क्रमांक दोन पॉईंट चार दिलेली आहे. पहा, हे हरेश्वर या ठिकाणचं दृश्य आहे किंवा चित्र आहे. या ठिकाणी आपण विदारण क्रियेमुळे मधमाशांच्या पोळ्यासारखे तयार झालेले जे भू आकार आहेत हे पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला रत्नागिरी दिलेलं आहे, परंतु आपल्याला माहिती असावं हरेश्वर रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन तालुक्यामध्ये आहे. अगदी दोन जिल्ह्याच्या सरहद्दीवर असल्यामुळे या भागामध्ये असलेले हे हरेश्वर हे ठिकाण जे आहे या ठिकाणी जर आपण बारकाईने या किनारपट्टीवरील भागाचं निरीक्षण केलं तर अशा प्रकारचे मधमाशाचे पोळे किंवा पोळ्याप्रमाणे हे भू आकार जे आहेत ते तयार झालेले आपल्याला दिसून येतात. याचाच अर्थ या खडकामध्ये असलेले क्षार जे आहेत त्या क्षाराचा संबंध हा उष्णतेशी आल्यामुळे किंवा उष्णता मिळाल्याने ते प्रसरण पावतात आणि ते या मूळ खडकामधून बाजूला निघून जातात किंवा त्यांचं स्फटिकीकरण होतं आणि ते बाजूला निघून जातात. त्यामुळे खडक दुभंगतो आणि त्या प्रकारे या ठिकाणी विदारण क्रिया जी आहे ती घडलेली दिसून येते. या ठिकाणी आज आपण थांबूया. धन्यवाद.